नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन मोठे लाभ लागू, वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजच्या नवीन अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्र्वाशित प्रगती योजना लागू नाही. शालेय शिक्षण विभागाने राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फरकासहित 12 वर्षानंतर देय असलेली कालबद्ध पदोन्नती योजना दिनांक 30/4/1998च्या व दिनांक 23/7/1998च्या शासन निर्णयान्वये दिनांक 1/10/1994 पासून मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर लागू केली. वित्त विभागाच्या दिनांक 1/4/2010च्या शासन निर्णयान्वये सेवांतर्गत आश्र्वाशित प्रगती योजनेमध्ये सुधारणा करून शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्र्वाशित प्रगती योजना लागू करण्यात आली आहे. याद्वारे 12 व 24 वर्षाच्या नियमित सेवेनंतर शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्र्वाशित प्रगती योजनेचे लाभ अनुज्ञेय करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहे. तसेच सदर योजना दिनांक 5/7/2010च्या शासन निर्णयान्वये 12 व 24 वर्षे सेवेनंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांमधील एकाकी पदांना लागू करण्यात आली आहे. राज्यातील मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सदरची सुधारित सेवा अंतर्गत आश्र्वाशित प्रगती योजना आपोआप लागू होत नसल्याने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली सुधारित आश्र्वाशित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात होत असलेल्या मागणीच्या अनुषंगाने विधिमंडळामध्ये अनेक वेळा चर्चा झाली आहे. तसेच अनेक शिक्षकेतर कर्मचारी संघटना सदर मागणी संदर्भात आग्रही आहेत. शासन मान्यताप्राप्त खाजगी शाळेतील कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदावर काम करीत असलेले सर्वश्री हिरालाल पिपरिया व इतर 10 जणांनी मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठ येथे रिट याचिका क्रमांक 8985/2013 दाखल केली होती. सदर न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 19/8/2014 रोजी राज्यातील खाजगी संस्थेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्र्वाशित प्रगती योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही तत्पर करण्याचे आदेश दिले आहे. राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्र्वाशित प्रगती योजना लागू करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय असा आहे की माननीय मंत्रिमंडळ दिनांक 13/3/2024 रोजी झालेल्या बैठकीत राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्र्वाशित प्रगती योजना दिनांक 1/1/24 पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वरील निर्णयास अनुसरून शालेय शिक्षण विभागाअंतर्गत राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/24 पासून लागू करण्याद्वारे मंजुरी देण्यात येत आहे. सदर योजना पूर्वी लक्षीप्रमाणे लागू होणार नाही, तसेच थकबाकी देय होणार नाही. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 485/23 सेवा 3 दिनांक 29/12/2023 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इथे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.